अल्पवयीन मुलीवर बलात्कार प्रकरणातील आरोपी कोरपना शहर युवक काँग्रेस अध्यक्ष अमोल विनायक लोडे हा अकोला मार्गे मुंबई येथे पळून जात असताना अकोला बस स्थानकावर पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी विरुद्ध बलात्कार व पोस्को गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोरपना येथील खाजगी शाळेमध्ये इयत्ता सहावीमध्ये शिक्षण घेत असलेली अल्पवयीन पीडित मुलगी आरोपीकडे दर रविवारी खाजगी शिकवणीसाठी जात होती. त्याचवेळी आरोपीने अल्पवयीन मुलीला फूस लावून तिच्यावर अत्याचार केल्याची माहिती पालकांनी दिली. लगेच पालकांनी कोरपना पोलीस स्टेशनला जाऊन सदरची माहिती दिल्यानंतर तात्काळ आरोपीवर पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला व लगेच पीडितेस वैद्यकीय तपासणीकरिता जिल्हा सामान्य रुग्णालय येथे दाखल करण्यात आले. सदरची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला प्राप्त होताच पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक महेश कोंडावार यांनी तपासाची चक्रे फिरवून तात्काळ दोन पथके तयार करून आरोपीचे शोधकामी रवाना केले. आरोपी हा अकोला मार्गे मुंबईला पळून जात असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला प्राप्त होताच अकोला येथे एक पथक रवाना होऊन मुंबईला पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या आरोपी अमोल विनायक लोडे यास रात्री दरम्यान अकोला येथे बस स्थानकातून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली.
काल संध्याकाळी पीडित आणि पीडितच्या आई कोरपना पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायच्या आल्या होता आणि ते सांगितलं होता की मे महिन्यामध्ये त्यांच्यावर काही अत्याचार झाला म्हणून आणि आरोपी त्यांचा अध्यापक आहे. काही जे ट्युशन घेत असताना संडे, काही रविवारी आहे, डेट सांगता येत नाही आता, आणि या रविवारीच्या दिवशी मे महिने में ते त्यांनी त्यांच्यावर बलात्कार केलेला आहे आणि त्यांना धमकी पण दिलेला आहे की बाहेर बोलू नका म्हणून, त्यांच्या आई वडीलला बोलू नका म्हणून. तो त्यांच्या कंप्लेंट लगेच घेतलेला आहे आम्ही आणि त्यानंतर आम्ही पीडित मुलगीला आम्ही मेडिकल तपासणीसाठी आम्ही चंद्रपूर सिटी हॉस्पिटलला भरती केलेले आहे. त्यांच्या मेडिकल आता संपलेलं आहे आणि ते पण हॉस्पिटलमध्ये आहे. तो त्या अनुषंगाने आम्ही कंप्लेंट दखल घेऊन FIR दाखल केलेला आहे. लगेच आमच्या क्राईम ब्रांच टीम ज्यावेळी कंप्लेंट आला आणि कंप्लेनंट आला आमचे पोलीस स्टेशन, लगेच आमच्या टीम रवाना झालेला आहे. जे गोपनीय माहिती आणि तांत्रिक माहितीनुसार आम्ही रवाना केलेला आहे आणि रात्री आम्ही अकोलामध्ये.
मेन आरोपी अमोल लोडे म्हणून अध्यापक आहे, त्यांना त्यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांना आता आम्ही चंद्रपूरला घेऊन आला आणि तपास अधिकाऱ्याला ताब्यात दिलेला आहे. आम्ही अटक करून आणि पुढचा तपास सुरू करणार आहे.
तर या प्रकरणात पीडित मुलींची संख्या अजून वाढण्याची शक्यता आहे का? सध्या काय माहिती?
सध्या तक्रारमध्ये काही निष्पन्न झालेलं नाही आहे, फक्त एकच पीडित दिसत आहे. बट बाकी हा आरोपी कोणाच्या विरुद्ध अत्याचार केलेला आहे आणि अजून कोणी आरोपी आहे का, त्यांच्या निष्पन्न होण्याच्या मेनली तपास आता प्राथमिक स्टेजवर आहे. तो तपासमध्ये निष्पन्न होण्यानंतर आम्ही कारवाई करतो.